हे झाकण दे,
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, काल बाप्पांनी ना खेकडे पकडलेले आणि ते मी लगेच इकडे पाठवले आणि ते भेटले आपल्याला. आणि आज आपण करणार आहोत खेकड्याचा एक रस्सा. तर खेकड्याचा रस्सा कसा करायचा ते तुम्हाला सोनाली सांगेल, पण त्याच्या अगोदर खेकडे कसे साफ करायचे, खेकडे डेंगे कसे मोडायचे, ते सगळे प्रोसेस पहिले तुम्हाला मी दाखवतो. आणि अस्सल मालवणी खेकड्याचा रस्सा, चला बघूया आपण आज खेकड्याची रेसिपी. चला तर.
हे झाकण दे, झाकण दे, झाकण दे, ताट.
हा
आजी हळू करा हा.
हा मोठ्या द्या बघा, आमच्याकडे असे भेटतात.
आमच्याकडे पण भेटतात असे.
आजी हळू.
चिमटा आहे का तुझ्याकडे?
हा, म्हणून तुम्हाला काय विचारलं आधी.
चिमटा दे, चिमटा दे.
हा वाला. हा. हळू आजी, आजी थांबाव.
काय आलं काय आलं बरी
आजी हळू बाबा.
लागलं नाही ना?
नाही.
हे मिक्सरला वाटून घेते मी.
हां,
हे नांगे नाही वाटायचे
नांगे नको, हात घालू नको नांग्यात.
कडक आहेत ना आजी?
अजून पण.
हा
मग
हो आजी,
हा,
धुवायचं कसं आहे?
कडक आहेत ना?
मग
धुवायचं.
असे आहे ना तुमच्या इकडे?
आमच्याकडे असेच असतात. मी आता गणपतीला गेलतो.
हा आजी,
हा, ते आता तू धू कशी धुशील तू?
मग हात नाही घालवायचं तर कसं?
पाण्यात टाकून असं कुस्करून आहे का तुझी?
का?
तर मस्तपैकी आता आजींनी खेकडे तोडून दिलेले आहेत, नांगे बिंगे वगैरे.
हा,
तर आता आपण याला साफ करूया.
कामाला.
तू शिर्डी बरोबर कुठे चालली सांग मला. हा, कुठे चालली माऊ बरोबर? हा, दीदी बरोबर कुठे चाललीस पण चप्पी पी घेऊन? हा, कुठे चालली चप्पी घेऊन?
फिरायला सांग की केस झालं ते.
फिरायला? हा, फिरायला चालली बाबा,
कुठे झाली?
फिरायला. Bye bye bye. तर मंडळी, मगाचपासून सोनाली करते तयारी खेकड्याच्या रश्याची. बघूया तिला विचार, झाली का तयारी? सोनाली झाली?
झाली.
बरं, सोनाली, काय काय साहित्य घेतलंयस?
खेकड्याच्या रस्स्यासाठी एक वाटी ओलं खोबरा,
हा हा
अडीच कांदा उभा कापलेला, आलं लसूण, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता आणि आपलं सुकं खोबरं दोन वाटी.
बरं, ओके,
त्यात मी थोडंच वापरणार आहे.
बरं. तर मंडळी, मगाशी आपण घेतलेले खेकडे आता साफ करून घेऊया ना खेकड्यांना.
स्वच्छ धुवून घ्यायची आहेत ती.
बरं, तर आता आपण कांदा भाजून घेऊया गुलाबी होईपर्यंत.
वाटणाचा कांदा करून घ्यायचा आधी, चांगला भाज, वाटण चांगलं भाजायचा.
बर बर. बघ सोनाली, डेंगे किती मोठे मोठे असतात
अजून जिवंत, अजून जिवंत तो.
हे बघ.
हात टाका त्याच्यामध्ये.
हम्म, कापून घ्यायचं की काय? बघा, हा सगळ्यात मोठा आहे.
बॉन्ड ठेवा, बॉन्ड ठेवा.
हा,
एक मेलेलो.
तर हे नांगे आपण आता स्वच्छ धुवून घेऊया व्यवस्थित.
स्वच्छ धुवून घ्या. कोणी मारलं?
परी, परी, सोनाली काय करते परी? हा, परीला बरं नव्हतं ना काल?
बरं नाही आहे,
काय झालंय
सर्दी कफ वाटतोय.
बाबा? बरं नाही तुला? बाबू कुठे? बाबू कुठे? गली आहे इकडे बघ.
मी काय
तर मंडळी, आपण डेंगे आणि पेंदू मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहे
बाजूक चरबी केलेली असाई.
आणि बाजूलाही चरबी ठेवलेली आहे आणि ती पण थोडीशी धुवून घेतलेली आहे.
आणि हे
तर हे पण आता मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहे.
काय ते
तर आता हे आपण नंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊया.
हे पेंडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे मिक्सरला वाटून गाळून घेऊचे आहेत.
बरं, तर आता आपण बघूया फोडणीची प्रोसेस.
आता हे आपण टोप ठेवलेलो, चांगला तेल तापवूया.
हा
ह्या चांगला तेल तापला की आपण फोडणी द्यायची.
बरं,
फोडणीचा आवाज हे होय, म्हणजे फोडणी चांगली बसली तर असं मस्त.
हा एक नंबर.
हो, इथनं हवा येताना गॅस फास्ट नाही पेटणार.
हा,
तापलेल्या
आवाज मस्त आला ना.
परतून आवाज येतो.
तर मंडळी माझ्याकडनं हे एक्स्ट्रा काम करून घेतो. दिवाळी येईल या तोंडावर.
दिवाळ काढू, दिवाळ काढू.
हा होय, झाली तयारी?
तुम्ही करून दिलास
काय करू त्याचं मी
तयारी.
आता तूच बघू जा तुझा काय ता.
आता तुम्ही घेऊन जातालाच तेव्हा ती तयारी. आमच्या गरिबांची काय.
हा
आता हे मसाला टाकून घ्यायचा.
दिवाळीचा फराळाचा ब्लॉग बनवूया ना,
हं?
दिवाळीचा फराळाचा.
हो,
मग
जसं भेटत तसा करू.
होय.
चरबी तेलातच हे करून घ्यायची, त्याका तेल सुटताना तेलातच ह्या करायची.
हा तुला बरंच माहिती आहे का सोनाली?
हो, तुम्ही शिकवलास ना.
हा बापरे, लय मजा घेते.
आता हे डेंगे आणि काय का
नाव विसरलो याचं मी,
मेंढ
मेंदू पप्पा असे काहीतरी बोलत होते.
त्यामध्ये आता मस्त तेल लावून.
मस्त लागलंय.
हम्म
आणि चरबीमुळे आणखी झालंय. हा त्या चरबीमुळे आणखी लागेल.
हो,
काही काही लोक सोनाली हे पण करतात ना, त्यांना पीठ पण लावतात ना.
ते पाठचा भाग असताना ते आजी साफ करून दिल्या ना, ते आजी म्हणत होती तो पाठचा भाग ती लोक टाकणच नाही, त्याच्यात बेसन घालून हे करतात ती, सांगा होती आजी ती बेसन घालून त्या पाठच्या भागात बेसन घालतात आणि शिजवतात ह्याच्यासोबतच.
हा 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 बेसन घालून काय? अरे बापरे, आपल्यासाठी असं नाही करत ना?
ना आपल्याकडे टाकून देतात.
बरं, तर हिने हा ताटामध्ये पाणी ठेवले वाफेवर शिजवण्यासाठी.
पाली साईडची आहे ना ती. शिजवण्यासाठी. कांदा चांगला भाजलाय आपला, ब्राउनिश कलर.
हा बरं,
आता आपण ओला खोबरं भाजून घेऊ.
आता आपण काय घेतलं, कांदा आणि सुक वलं आपलं सुकं खोबरं घेतलं, बरोबर?
नाही हो, ओलं खोबरं,
मग आता हे झाल्यानंतर
सुकं खोबरं भाजून घ्यायचं वेगळं.
बरं, मग थोडासा टाइम लागेल ना?
हा, शेतकऱ्याला टाइमच लागतो. वाटण असला की टाइमच लागतो प्रत्येक जेवणात.
बरं, तर आता भाजून झालेलं आहे, आता पुढची प्रोसेस असणार आहे.
सुकं खोबरं,
तर आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. तर आता आपला भाजून झालेला आहे.
खडा मसाला थोडासा घेतलाय मी, तो एक भाजून घेऊया.
बरं, तर आपण आता हे नांगे आहेत ना मिक्सरला लावून घेऊया.
मिक्सरला लावून घ्यायची.
आणि नांगे पण मोठे मोठे आहेत, असे छोटे नाही आहेत, हे बघा. आणि हे कणकवलीमध्येच भेटतात जास्त मोठे असं मला वाटतं.
का सगळीकडे भेटतात का?
मला वाटलेलं तू बोलणार म्हणून मी कणकवलीच बोललो. <laughs>
हो.
कारण आमच्याकडे जंगल एरिया आहे ना, तुमच्याकडे जंगल नाही आहे, त्यामुळे आमच्याकडे अशी भेटतात. आणि मेन म्हणजे जंगलातच भेटतात. तुझं काय म्हणणं आहे?
काय काय नाही माझं म्हणणं.
तर आता आपण वाटणात वाटलेले तिथं आपण गाळून घेऊया चाळणीच्या साहित्याने.
पाणी ह्याच्यात टाकायचं आता. पाणी आहे ना?
आणि जे हे बाहेर राहिलेलं ते आता फेकून देऊया ना, हे घ्यायचं आहे.
नाही नाही, अजून गाळून घ्यायचं आता.
तर मंडळी एवढा चोथा निघाला आणि तो आपण आता फेकून देऊया.
फेकून द्यायला
आणि हे गाळून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये टाकूया आपल्या टोपामध्ये. तर मंडळी आता छानपैकी आपल्या खेकड्याच्या रश्श्याला उकळी आल्यानंतर आपण आता वाटण लावून घेऊया. आणि मग नंतर मग ते झाल्यानंतर आपण जेवायला बसूया फटाफट. एक चमचा हळद ना, थोडी ना, बरं थोडी हळद आली ना आता उकळी व्यवस्थित.
नाही, थोडीशी एक चमचा काय करूची. हा छान आले, शिजलेत चांगले.
हां, तर आता आपण वाटण लावून घेऊया. तर मंडळी आपल्या ताटामध्ये आता खेकड्यांचा रस्सा, भात आणि ते मस्त आहेत डेंगे वगैरे. आता आपण खाऊया फटाफट. घाई झाली थोडी, जॉबला पण जायचं आहे म्हणून सोनाली बरोबर जरा घाई करतोय. आणि आता जेवूया आणि आता निघूया. मंडळी आता बसलो जेवायला आणि हा डेंगा दिलेला आहे सोनालीने मला, सगळ्यात मोठा डेंगा. आणि आता जेवतो आणि तुम्हाला सांगतो कसं झालंय ते. थोडी घाई झाली, जेवण एक नंबर झालाय. तुम्ही पण या काहीतरी डेंगे फोडायला. तर मंडळी आता जेवण झालो आणि आता झाली निघाई तयारी जॉबला जायची. आणि आज एक आम्हाला इंटरव्ह्यू म्हणून फटाफट जायचं आहे मला. आणि आमच्या दोघांची पण घाई झाली लवकर उठून, पण सोनालीने छान प्रकारे मस्त दाखवलं आणि मस्त टेस्ट आलेली आपल्या
खेकड्याचा रसा.
खेकड्याच्या रस्स्याला. आणि जरा मस्त तिखट पण झालंय. <laughs> तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. त्यामुळे आपण खेकड्याचा रस्सा बघितला, कसं साफ करायचं, कसं फोडायचं आणि व्यवस्थित तिने सगळ्या प्रकारे दाखवलं, काय काय मसाले वगैरे काय सगळं असतं ते प्रकारे. आणि याच्या पुढचे व्हिडिओ असतील ते आमचे कसे असतील, दिवाळीचं वगैरे असतील, चकली बिकली करंजी जे काय असतील कसे करायचे.
दिवाळीचे.
तर असा होता आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा Bye bye.
तिसरा.